नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता सध्या जो विषय चालू आहे HSRP, हा जो नंबर प्लेट आहे मित्रांनो, या नंबर प्लेटविषयी माहिती घेणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर two wheeler, three wheeler, four wheeler असेल तर तुम्हालाही माहिती घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, राज्य सरकारकडून HSRP अर्थातच high security registration number plate ही आता बंधनकारक करण्यात आलेली आहे. 31 मार्च नंतर तुमच्याकडे जर ही नंबर प्लेट नसेल तर RTO विभागामार्फत दंडात्मक कारवाई ही केली जाऊ शकते. ही नंबर प्लेट नक्की कशी आहे, नंबर प्लेट आपल्याला कुठे बदलून मिळेल, यासाठी किती खर्च आहे, जरी नंबर प्लेट नसेल तर आपल्याला किती दंड होऊ शकतो, याच्यावरती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. ह्या नंबर प्लेटची खासियत म्हणजे ह्या नंबर प्लेटला एक युनिक पिन नंबर असतो. नंबर प्लेटच्या पुढील बाजूला आणि मागच्या बाजूला हा युनिक पिन नंबर हा दिला जातो. म्हणजेच मित्रांनो, तुमचा नंबर प्लेट एक सेपरेट विषय झाला आणि युनिक पिन नंबर हा एक सेपरेट विषय आहे. मित्रांनो, या नंबर प्लेटवरती तुम्हाला आता युनिक पिन नंबरसुद्धा दिला जाणार आहे. या पिन नंबरची वाहन प्रणालीमध्ये माहिती असते. या पिन नंबरवरून वाहनांची माहितीसुद्धा तुम्हाला मिळवता येते. या नंबर प्लेटला लावलेले स्क्रू तुम्हाला परत काढून लावता येत नाहीये. जर नंबर प्लेट खराब झाली तर तुम्हाला ते स्क्रू काढून बसवता येत नाहीयेत. यामुळे मित्रांनो, नंबर प्लेट बदलून दुसरी नंबर प्लेट बसवणे याला आळा बसू शकतो. या उद्देशाने HSRP number plate हे जारी करण्यात आलेलं आहे. आणि 31 मार्चच्या नंतर तुमच्याकडे जर गाडी असेल तर तुम्हाला ही HSRP number plate बसवून घेणं बंधनकारक आहे. 31 मार्च नंतर तुम्ही या नंबर प्लेटशिवाय जर फिरत असाल तर तुमच्यावर दंडात्मक कारवाईही केली जाऊ शकते. मित्रांनो, 1 एप्रिल 2019 पासून जेवढ्या पण गाड्या आलेल्या आहेत त्या गाड्याला ऑलरेडी शोरूममार्फत HSRP number हे बसवण्यात आलेले आहेत. पण 1 एप्रिल 2019च्या अगोदरच्या ज्या गाड्या आहेत त्यांना HSRP number हे बसवून घेणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे गाडी असेल तर तुम्ही हे बसवून घेणं गरजेचं आहे, कारण मी जर या नंबर प्लेटशिवाय जर तुम्ही सिटीमध्ये गावामध्ये वावरत असाल तर RTO मार्फत दंडात्मक कारवाई तुमच्यावरती केली जाऊ शकते. तर मित्रांनो, HSRP number प्लेटची किंमत काय असणार आहे हे आपण थोडक्यात पाहूयात. मोटरसायकल आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये प्लस GST इथे अमाऊंट ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर थ्री व्हीलरसाठी 500 रुपये प्लस GST हे अमाऊंट ठेवण्यात आलेले आहे. तर फोर व्हीलर आणि इतर वाहनांसाठी 745 रुपये प्लस GST इतकी अमाऊंट या नंबर प्लेटसाठी ठेवण्यात आलेली आहे.
तर ही नंबर प्लेट तुम्हाला कुठून मिळवता येईल मित्रांनो? transportmaharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे या HSRP नंबरसाठी. यानंतर फिटमेंट सेंटरची लिस्ट तुम्हाला निवडावी लागेल, लिस्ट सिलेक्ट करावी लागेल. तुमच्या नजीकचं जे फिटमेंट सेंटर आहे ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे आणि तुम्हाला जी तारीख मिळालेली आहे त्या तारखेला तुम्हाला तुमची गाडी घेऊन तिथं जाऊन तो नंबर प्लेट बसवून घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही HSRP नंबरसाठी transportmaharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करायची आहे. फिटमेंट सेंटर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, तुमच्या नजीकचं जे फिटमेंट सेंटर आहे तिथं सिलेक्ट करायचं आहे आणि त्यांनी दिलेल्या तारखेला तुम्हाला तुमची गाडी घेऊन जाऊन ती नंबर प्लेट बसवून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलो आहोत की HSRP म्हणजे काय, त्याचे फायदे काय, त्यासाठी खर्च किती येणार आहे, याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलो आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.